अग्निचक्र भुवांग शोभे हे प्रकाशत्व, प्राणासी उलथावे तयावरी. सहस्रदळी ब्रह्मरंध्र शोभतसे निळे, प्रकाशाचे उमाळे जेथे असे. ज्ञानदेव म्हणे ऐका प्राणायाम, या अंशसी निस्सीम अर्थ झाला. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय 7 ज्ञान विज्ञान योग, त्यातला श्लोक क्रमांक 14 आणि माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये 7व्या अध्यायात त्यावर भाष्य केलेले ओवी क्रमांक 85 याचं आज आपण चिंतन करणार आहोत. दैवी ही एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतान तरंति ते. अर्थात जीवाचं मूळ स्वरूप हे स्वतंत्रच आहे महाराज. जीव बद्ध नाहीच आहे. अहो तो अंश कुणाचा आहे? <laughs> भगवंताचा अंश आहे. मग भगवंताचं अस्तित्व जर स्वतंत्र आहे, सनातन आहे, अनादी काळाचं आहे, तर जीव त्यापेक्षा वेगळा कसा राहील? रवा जैसा कापुराचा, कापुराचा एखादा कण बाजूला पडला, त्या कणामध्ये कापुराच्या अंगी जे गुणधर्म आहे तेच राहणार ना महाराज. तसं भगवंताचा अंश जर जीव आहे तर जीवाच्या ठिकाणी बद्धता असणं चुकीचंच आहे ना. मग जीव बद्ध होतो कसा? मायाजाळात अडकतो. कोळी कीटक असतं बघा, कोळी कीटक स्वतःचीच लाळ टाकून तो ते जाळं विणतो आणि शेवटी त्यामध्ये स्वतःच अडकून मरतो. जीवाचं असंच आहे महाराज. मायाजाळामध्ये जीव स्वतःहून अडकतो. त्या कोळी अष्टकाप्रमाणेच जीवाची अवस्था आहे महाराज. अगदी तसंच स्वतःच बद्ध होतो जीव. आणि एक सांगू का, बद्ध जीवाची मुक्तता फक्त बद्ध आणि बद्धच करू शकतो. असं शक्य आहे?
अहो, जो स्वतःच बद्ध आहे तो बद्ध जीवाची मुक्तता कशी करेल महाराज? बद्ध जीवाला मुक्त करायचा असेल तर समोरचा जीव मुक्त असावा लागतो आणि ती मुक्त अवस्था कुणाजवळ असते? फक्त भगवंताजवळ. आणि भगवंताचे जे प्रामाणिक प्रतिनिधी आहेत, भगवंताचे जे निस्सीम भक्त आहेत, आध्यात्मिक गुरु म्हणून ज्यांना स्थान मिळालं आहे, तेच फक्त मुक्तानंदात असतात, मुक्त अवस्थेत असतात. मग त्यांच्या सहवासात गेलं तरच जीव मुक्त होऊ शकतो. एक बद्ध जीव दुसऱ्या बद्ध जीवाची सुटका करू शकत नाही. सुटका करणारा हा मुक्तच असावा लागतो. भगवंत या श्लोकामधून तेच तर सांगतायत की मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरंति ते. कारण ही माया कशी आहे? ही दैवी आहे. दैवी म्हणजे दिव्य आहे, असाधारण नाही आहे, ती दिव्य आहे, दिव्य आणि गुणमयी आहे. मागं चिंतन केलं आपण, गुणाचा गुण याचा एक अर्थ संस्कृतमधला दोर असा सुद्धा होतो. दोरानं जीवाला ती बांधून टाकते, जखडून टाकते महाराज. त्यातून मुक्त व्हायचं असेल तर त्याच्यावरचा पर्याय भगवंत श्लोकाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात की मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतान तरंती ते. फक्त आणि फक्त माझ्या ठिकाणी जीव जर शरण आला तरच तो या मायेतून मुक्त होऊ शकतो. नाहीतर अर्जुन काय कमी सामर्थ्य होतं का महाराज? आणि अर्जुनाचा अधिकार काही कमी नव्हता. प्रत्यक्ष या त्रैलोक्यनाथानं ज्याच्या रथाचं सारथ्य करावं तो अर्जुन, पण तो सुद्धा मायेमध्ये अडकला महाराज. आणि मायेचं वर्णन आपण चिंतन केलं की जैसे भ्रमरभेदी कोडे भलतैसे काष्ट कोरडगे. टणक लाकडाला छेद देणारा भृंगा पण मायेमध्ये पडून कमळाच्या पाकळ्यामध्ये अडकतो. कमळ मिटतं सूर्यास्त झाल्यावर तिथं गुदमरून मरतो महाराज. ते तर उत्तीर्ण होईल प्राणे, मरतो तो तिथं, परी ते कमळदळ चिरून येणे, पण ते कमळदळ चिरून बाहेर येत नाही. किती मऊ पाकळ्या असतात महाराज कमळाच्या, पण त्या सुद्धा तो भुंगा कोरून बाहेर येत नाही. त्याचा जीव घाबरून श्वास न मिळाल्यामुळं घुटमळून मरतो तो त्या ठिकाणी, पण तरी सुद्धा त्या कमळ पाकळ्यांना तो इजा पोहोचू देत नाही. ही माया तशी आहे माऊली सांगतात.
आणि अर्जुनाला तसंच झालेलं आहे. ऐसे अर्जुना तेथ झाले असते पुरुषत्व गेले. या मायेमध्ये काय होतं की स्वतःचं बळ, स्वतःच्या अंगात असलेलं बळ, त्याचाही जीवाला विसर पडतो. तैसे अर्जुना तेथ झाले असं ते पुरुषत्व गेले, हे अंतःकरण दिदले कारुण्यासी. या मायेमध्ये अडकलं की जीवाला स्वतःचं कर्तव्य सुद्धा आठवत नाही महाराज. लग्न होईपर्यंत आई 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 करणारा लग्न झाल्याबरोबर बाई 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 करायला लागतो महाराज. आईचा विसर पडतो. ही माया अशी आहे. मग यातून सुटायचं असेल तर भगवंत म्हणतात एकच, माझ्या चरणी माझ्या ठिकाणी तुमची श्रद्धा ही दृढ करा. जे काही करणार आहे ते मीच करणार आहे आणि माझ्याच मर्जीनं माझ्याच इच्छेनं हे संपूर्ण जगत चालणार आहे. त्यामुळे जगत नियंता म्हणून तुम्ही मला जेव्हा स्वीकार कराल त्यावेळेस भगवंत म्हणतात मी सुद्धा त्या जीवाचा स्वीकार करतो. आणि एकदा भगवंताने स्वीकार केला की मग भगवंताचं कार्य तिथून सुरू होतं. मागे पुढे उभा राही सांभाळीत, बस योगक्षेम वहाम्यहम भगवंत म्हणतात. तुम्ही देवा ते भदाल, देव तुम्हा तुष्टतील, ऐशी परस्परे घडेल प्रीती तेत, तेत तुम्ही जे करू म्हणाल ते अनायसे सिद्धी पाहिलं, वांछित पुरेल मानसीचे. कुठलीच इच्छा पुन्हा अपूर्ण ठेवत नाही भगवंत. तयाचा योगक्षेम आगवा, मजची पडिला पांडवा, जयांची या सर्व भावा आश्रयो मी. माझ्या ठिकाणी दृढ श्रद्धा ज्याची झाली अर्जुना, त्याची जबाबदारी मी स्वीकारतो भगवंत म्हणतात. म्हणून याही श्लोकामध्ये भगवंत तेच सांगतात की मामेव ये प्रपद्यन्ते, माझ्या प्रपद्यन्ते म्हणजे शरण येतो, माझ्या ठिकाणी जो शरण येतो माया मेतांतरंते तो आपोआपच मायेतून तरून जातो. नवे नवे त्याला तारून नेण्याचं कार्य भगवंत म्हणतात मीच करत असतो. आणि त्यावर भाष्य करताना माऊली ज्ञानदीपिका अर्थात ज्ञानेश्वरी अध्याय 7 ज्ञानविज्ञान योग त्यातल्या 85 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, एकी वैसेची जाड बांधले, मग मन्मथाची एकासे लागले, ते विषय मगरी सांडिले चघळूनिया. काय अवस्था होते बघा. त्या माया नदीमध्ये जीव जेव्हा उडी टाकतो, मायेमध्ये अर्थात अडकतो, त्यावेळेस होणारे जीवाचे हाल भगवंत अवस्था भगवंत या ठिकाणी अर्जुनाला सांगतायत. आणि माऊली तेच वर्णन करतायत की एकी वयसेची जाड बांधले, वयस म्हणजे तारुण्य, तारुण्याच्या कासे लागले, तारुण्याच्या बळरूपी कांस कमरेस बांधून, जे तरुण आहे आता मी काहीही करू शकतो अशा अहमभावामध्ये जाऊन जीव स्वतःचं अधपतन करून घेतो भगवंत सांगतात.
एकी वयसेची जाड बांधिले, मग मन्मथाची एक आशे लागले. मन्मथ म्हणजे मद. हा मद जीवाच्या ठिकाणी कशामुळे येतो? असर मायेचाच आहे महाराज. तिथं काय घडतं म्हणे, विषयरूप मगर जी असते ती त्याला चघळून टाकते. तो विषय एकदा अंगामध्ये संचारला की जीवाचं अधपतन झालंच समजा. हे सगळे एकमेकाची भावकी आहे महाराज. ही भावकी कशी एकमेकाला सहकार्य करून जीवाला कसं अधोगतीला नेतं त्याचं वर्णन भगवंत या ठिकाणी करतायत. एकी वयसेची जाड बांधले, मग मन्मथाची एकासे लागले, ते विषय मगरी सांडविले चघळून या. तारुण्याच्या या बळरूपी तारुण्याची जी मस्ती असते त्या मस्तीमध्ये कास पेश कमरेस कसून मदनाच्या कासेला लागले म्हणे. मदन एकदा संचारला की काय होतं की तो त्यांना विषयरूप मगरीने चघळून टाकलं. त्या माया नदीमध्ये विषयरूपी नाव मगर असते. मगर जसं जीवात पडल्याबरोबर त्याचा खात्मा करतं, तसं या मदनामध्ये होरपळून न गेलेला जीव, मदनाच्या अधीन झालेला जीव केवळ तारुण्याच्या मस्तीमुळं त्या माया नदीमध्ये पडतो. माया जाळ स्वतःच ओढून घेतो आणि स्वतःचं अधपतन करतं. विषयरूप असलेली मगर त्याला गिळंकृत करून टाकते. एकी वयसेची जाड बांधिले, मग मन्मथाची एकासे लागले, ते विषय मगरी सांडविले चघळून या. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.